नमस्कार. <clears throat> ही जी आहे तणनाशक दिलेलं आहे बघा, जय किसान या कंपनीचं. तर त्या दुकानदाराने सांगितलं आहे बघा, इथं धनुरा आहे धनुरा, आणि ऊसातला धनुरा आहे बघा, ते ऊसात धनुरा आहे. ते अशा प्रकारे मोठा चांगला धनुरा आहे. तर त्यांनी पक्की गॅरंटी दिली की ही धनुरा जळून जाईन सगळा असं म्हणून. हे बघा, आता ड्रम तर इथं आम्ही ठेवला आहे. ती मोटर चालू करा गेला एक आमचा माणूस, तोपर्यंत मला व्हिडिओ काढावा. आणि इथं पंप आणला बघा आम्ही. 265चा ऊस आहे बघा, ही खोडवा आहे खोडवा. 4.5 फुटी सरी एका आता पाणी यायला लागलं आहे. मोटर चालू केली तरी पण. नमस्कार, रिझल्ट आल्यावर तुम्हाला आम्ही दाखवू व्हिडिओ काढून.